साठी पक्षश्रेष्ठी इच्छुक होती, मात्र तेव्हा त्यांनी ते लोकसभेची तिकीट नाकारली की मी लोकसभा लढणार नाही. आणि आता सुद्धा आपल्याला माहिती आहे, साधारणतः आठ नऊ महिन्यापासून खासदार साहेब गेले तेव्हापासून संपूर्ण लोकसभा क्षेत्र मी सतत फिरत आहे, सतत जनसंपर्क माझा आहे आणि बऱ्यापैकी या लोकसभेत मी काम करत आहे. आणि काँग्रेसची परंपरा आहे की ज्या घरचा कर्ता पुरुष एखादा लोकप्रतिनिधी म्हणून जर गेला असेल तर शक्यतो त्याच घरातल्या महिलेला तिकीट ही दिल्या जाते आणि त्याच अनुषंगाने मी ही दावेदारी केली आहे की मी लोकसभेची निवडणूक लढणार आणि त्या उद्देशानं मी तयारीसुद्धा माझी केली. मात्र आता आपण दोन दिवसाआधी बघितलं असेल की विरोधी पक्षनेत्यांनी मी सुद्धा लोकसभा लढण्यासाठी इच्छुक आहे अशी दावेदारी केली. तर हा प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे, लोकसभेवरती ते दावेदारी करत असतील तर त्यासाठी सुद्धा आमची हरकत नाही, पण शेवटी हा निर्णय पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे. पक्षश्रेष्ठी ज्याला पक्षाची तिकीट देईल पक्षाचे म्हणून आम्ही त्यांच्यासाठी शंभर टक्के काम करू. काँग्रेसमध्ये जाहीर होत नाही, पण आता त्यांना जर काही इच्छा झाली असेल की बाबा आपण लोकसभा ही लढवली पाहिजे तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांना असं वाटत असेल की आपण लोकसभा लढवली पाहिजे तर त्यांनी तिकीट आणावं आणि लोकसभा लढवलेले असतात. आणि पार्टीतही आपण बघितलं की ज्याला तिकीट मिळालं, काही फिक्स असे मतदार आहे की ते काँग्रेसचे वोटर तिकीट कोणाला जरी मिळालं तरी त्याच्या पाठीमागे असते. पण मला असं वाटत नाही, कारण आज या लोकसभेची दावेदारी मी करत असल्यामुळे बऱ्यापैकी जनसमुदाय, सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे कोणीही या लोकसभेसाठी दावा केला तरी त्याचा फरक माझ्या तिकीटवरती अजिबात होणार नाही. हे आपल्यातलेच काही लोक मुद्दाम होऊन मीडियाला, सोशल मीडियाला सांगून ही चर्चा पसरवत आहे. पण मी सुरुवातीला खासदार साहेब गेल्यानंतर सुद्धा सांगितलं स्पष्टपणे की मी साहेबसुद्धा काँग्रेसचे खासदार होते आणि मी सुद्धा लोकसभा ही काँग्रेसच्याच तिकीटवर लढणार आहे. त्याच्यामुळे भाजपमध्ये किंवा इतर कुठल्याही पक्षात जायचा विषय अजिबात नाही. विषय राहिला तिकिटाचा तर शंभर टक्के मला विश्वास आहे की आदरणीय राहुलजी असतील, आदरणीय सोनिया मॅडम असतील, या भक्कमपणे माझ्या पाठीमागं आहे आणि तोच विश्वास दाखवत ते मला लोकसभेचं तिकीट नक्की देईल. त्याच्यामुळे इतर पक्षात जायचा किंवा इतर पार्टीकडून लोकसभा लढवायचा प्रश्न अजिबात उद्भवत नाही आणि कुठे जाणार नाही. मी शंभर टक्के काँग्रेसकडूनच ही लोकसभा लढवणार.